मुंढवा गावातील पिंगळे वस्तीमध्ये राहणारी मेघना राकेश नरके हिला शिक्षणाबरोबर स्पोर्ट्समध्ये सुद्धा रुची आहे. तिने आपला करिअर पिस्टल शूटिंगमध्ये करायचं ठरवलं आहे. तिचे आता इंडिया टीमसाठीच्या भोपाळ येथे होणाऱ्या सराव स्पर्धेसाठी निवड झाली आहे. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत मेघनानेही महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, माझं नाव मेघना राकेश नरके आहे. मी वाडिया कॉलेजमध्ये सेकंड इयर BComचं शिक्षण करते आहे आणि मी नॅशनल लेवल पिस्टल शूटर आहे. मी शिक्षण बालेवाडी स्टेडियममध्ये करते, गन फॉर ग्लोरी अकॅडमीच्या अंडर. आणि आत्ता माझं इंडियन टीमचे सिलेक्शन, ज्याला मी सिलेक्शन ट्रायल्स बोलतो, त्यासाठी क्वालिफिकेशन झालेलं आहे. 8 मार्च रोजी जागतिक महिला दिन आहे, तर त्यानिमित्ताने मी सगळ्या महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा देते.